एवढं पाहिलं आणि जुनी म्हातारी माणसं ऐंशी नव्वद वर्ष का जगली महाराज याला तीनच कारण काळ्या आईची सेवा गोठ्यातल्या गायची सेवा आणि दारातल्या पाहुण्याची सेवा यांच्या दारातून पाहुणा कधी उपाशी जाणार नाही भिकारी कधी परत जाणार नाही आणि यांच्या दारात गाय कधी तर फाडून ही माणसं निरोगी जुनी माणसं का जगले काळ्या आईची सेवा ते बाकी काय अस पाहुण्याच्या जा लग्नाला जाता येईल पेरल्याशिवाय नाही हा आबा आलाय कोळपायच आहे कोळपत घालून मैदाना यांनी काळ्या आईची सेवा केली गोठ्यातल्या गायीची सेवा केली आणि दारातला पाहुणा जुन्या म्हातारीच्या तडाक्यातून सुद्धा कधी उपाशी गेला नाही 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 म्हातारीनं अर्धी भाकर एक भाकर चुलीला लावली एक भाकर जर तव्यावर असली ना खालची लगेच अर्धी मोडायची बिकर नेऊन द्यायची भाऊसाय थमाजून कालवण झालं नाही नाही तर कर थोडा वेळ बस कालवणही नाही ही माणसं जगायचं कारण आणि निरोगी का नीतीचा व्यवहार लवाडी दुकानदाराला हर बरंच हरभारी विकले पैसे देईल पण बुडा नाही आता लोक आठवडेल नावा दुकानदार ना पाहते <laughs> यानं मागायला त्याला जास्त झालं म्हणतो तू दुसरं दुकानदार जुन्या माथाऱ्यांचा एकच गृह आहे काय किराणा तिथंच भाऊ हे बाय पैसे आणले नाही माल दे पण आज माय का पैसे नाही आणि हरभारी विकले होते रुपया सुद्धा ठेवणार नाही पण दे आणि हरभरे ते निमेच पैसे झाले भाऊ निमे घे निमे तुरीकले भाऊ नाही तर चार गाया का बने एखादा गोर एकला शनिवारी रविवारी शिंदेच्या बाजार का मग पाहू हे माणसांची अशी खोड होती म्हणून हे माणसांच्या श्राद्धाला बोलायलाही बरं वाटतं आणि दहाव्यांमध्ये आता ही तरुण आहे येते महाराज कधी कधी आपल्याला काय बोलायचं महाराज सांगणार डोळ्यात पाणी येतं काय दाव्याला बोलायचं महाराज आणि आता जवळजवळ मी मी तर दहा सगळं काही जातच नाही ते आपल्या बजेटच बसत नाही वर्षातून एक दोन याला दाव्याला नाही तर आपल्या बजेटमध्ये लग्न दावे बजेटच बसत नाही आपलं त्या दाव्यांना काय बोलायचं हो मारायचं तरणी पोरं मारायला लागली आता मोटरसायकलवर पिऊन पडली आणि जागेवर तीन मेले काय भाषण ओवी वी कुडून आणायची करायचे प्रवचन आणि दाव्यांमध्ये भाषण करणारी लोकांना सांगून ठेवतो माणूस कशाने मेला हे तुम्ही स्पष्ट सांगत जा लोकांना हे औलाद पिऊन मिली तुम्ही सावध व्हा हा औलाद येळ होऊन मिली तुम्ही नात कमी करा तुम्ही काय करता ते झाकून ठेवते तुम्ही कसाही माणूस मिळाला का म्हणते एक उमद व्यक्तिमत्व गेलं त्याच्यामुळे बाकीचे शपरलेवानी पेते मला नाही हे सांगून टाकायचं काय फरकायला हे बा दोन दिवस तुम्हाला लोक घोडा लावतील पण ते लोकांच्या डोक्यात तरी येईल का औलाद काय फाश्या घ्यायच्या काय आत्महत्या करायला अरे पाटी शारला बाई उठती महाराज दगडाच्या चुलीवर भाकर टाकीती दोन चार भाकरी टाकीती किती भर कालोण करते पाच वाजता नवरा बायको थर तोडायला निघा महाराज दहा वाजेपर्यंत अडीच टन माल तोडी द्यात विचार करण्यासारखी गोष्ट आहे का नाही हाय का स्वेटर आहे नाही का थंडी आहे दहा वाजेपर्यंत अडीच टन बैलगाडी गाडी भरती ती तो तोडायला ती सारायला तो मुळे बांधायला ती वाडे बांधायला भरली गाडी गाडीच्या वर ऊस करायचा ऊसाच्या वर लुगडं लावायचं मसली गाडीवर निघाली कारखान गाडी ला आणि स्टन आणि ती भाकर लगेच कालवनात चुरायची अगोदर भाकर चुरायची आणि ते किटली तर कालवन त्याच्यात वतायचं कारण गाडी यंदाव कालवण सांडण खाला चुरून खाल येताना लगेच कवळीवर सर्पणा घेऊन आली आठ्या उतरली बी दुपार दोन तास झोपली बी पाला तोडायला तिला सर्दी नाही तिला साबण नाही तिला फेरायला लावली नाही ती केस काळे करीत नाही बाटलीतलं पाणी पित नाही जिथं बार तिथंच पाणी जिथं थळात बैल पितील तिथंच पाणी त्यांना सर्दी नाही हिचे केस काळे करून के सगळे त्या पावडरी आणल्यात कोण एवढे चांगले चेअरी होते फार डांबरी सडका करून टाकले याला आणि प्रत्येक पावडरीमध्ये केमिकल आहे मग पावडरी लावायची अहो तुम्ही बावळात पण केलं म्हणून आखी गडी पावडर लावायला लागली एवढा ला, येडे फना झाला आता फको त्याला पावडर लावून काय करायचं गायकाला पावडर लावून काय करायचं तुम्ही चाल ऐकतात लोक हे करडरी फेवडरी महाराज लोक मी पाहिलेत काय काही ही त्वचा आहे ना तुम्ही हिला साबणाचा स्पर्श करू नका त्वचा आयुष्यभर चांगली राहील महाराज साबणांमध्ये पोटॅशियम आहे सोडियम हायड्रॉक्साईड आहे तिच्यात केमिकल नाहीत का आणि साबणाने त्वचा खराब झाल्या तुमच्या काय मध्ये डोक्याला कोणत्या रंगाची तेल हे केस काळे करणारे जे लोक आहे ना, ना, लो ना। तुम्हाला एक काम सांगतो मी तुम्ही फक्त केस काळे करा आणि डोकं धुवायचं नाही दोय नका बस एक दिवस ठेवा फक्त आणि सकाळी मला फोन करून सांगा काय होत सांगा सांगा चला फक्त केस काळी करायचे धुवायचं नाही डोकं अजिबात तसंच राहायचं सकाळी मला सांगायचं काय होतंय मी नाही सांगत काय होतंय तुम्हाला जड जाईल तुम्ही करा तेवढं आणि मला फोन करून सांगा काय होत काय करेक्ट करा बरोबर सांग काय होमिकेल ते <स्था> टीव्हीला जाहिरात पाहिली का इथं मेलो मी आलडू आलडू माझं खरं पाठाल आणि टीव्ही फोट सांगतोय पटापट पाठत टीव्हीला अख्खं भाषण जर झालं नाही कधी पोटर्याचं मांत्र्याचं अख्खं भाषण नाही दाखवत ते कॅमेरावाले ते दोन बांधत्या वाक्यावरच उडे आणता हिडवर असं म्हणले असं म्हणले असं म्हणले असं म्हणले म्हणजे हे बातमी टाकणारी लोक आहे ना हे दुसऱ्याला खरंच करायला होत्या तवा गप्पा सगळ्यात असं म्हणले असं म्हणले म्हणले म्हणजे तो बांधणूच एवढ्या थांबतो इवढ असं म्हणलं बरं तो बाण कुडून येतो काय नेमका तिथंच घुसत होतो आणि तेवढा बांध लावून धरायचं फक्त खरं बोलायचं नाही आता आमच्यासारखं खरं बोल ना इंदुरीकरांनी शिक्षकांच्या भावना दुखावल्या ठोका आमच्या आणि टीव्हीतलं आख होतय शेजारचे आलाम का सोसायटी सोडून गेले का हे आलाम काका कोण हे आमचे लहानपणी बाळा ते लगेच उघड करतो उठा उठा दिवाळी आली मोती स्नानाची लगेच ते माथाड दरवाजे उघडीत परंपरा काम पटवलं परंपरा आता फेर अँड लवली लावून जर माणसं गोरी होत असती तर मी इतके दिवस सावळा राहिलो असतो काय माणसं मी फेर अँड लवली झोपलोच असतो ना मी ठोबा मंजन जर लावलं दात पडत नाही मात्रेने खालत असत नाही काय जाहिरात आणि आखी जनता कशाच्या नादी लागली त्या जाहिरातीच्या साबणाच्या बायांच्या जा, केसांच्या का खरे आहे का आता तुम्ही मी शेतकरी कोरोशन लगेच पीक वाढत खाद्य खाल का तीन लिटर दूध वाढत मग आपण खाद्यच का सर बांधून ठेवला दूध गाडी वरून लागत नाही का तिला खाद्य लागत नाही का नुसते खाद्य हो देईन का तुम्हाला माझी एक इच्छा आहे सांगून टाकतो आता सप्तमी मी हो तरी तुम्ही सुधरा कारण मी हयतवर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला आलाय आणि मी आज मेलो तर तुमच्यात काही बदल होणार नाही हाच माझा जीवन गौरव पुरस्कार आले नाही महाराज लोकांनी थोडंफार तर तळतळीने माणूस बोलतोय म्हणले बदलायलाच काही नवीन आणायचं आपलं काही आता आपल्याकडे लग्न सुरू झालेत आता तुमचा पट्टा तर लग्न कोणता हात धरू शकत नाही तुम्ही पैसेच कुडून आणते म्हणजे कधी कधी पाहतो नांदूर पासून पाहा तर दुडीच्या पुढे शिन्नर पर्यंत पंधरा वीस लॉन्स झालेत आणि प्रत्येक लॉन्सला सध्याकाळी हा लग्न हो आम्ही रात्रंदिवस आत बोलतोय तरी कधी कधी घालवला तुम्ही एवढे पैसे कुडून गावभर लाईटिंग फेटे लग्नांच्या पत्रिका बंद केल्या आणि ते पोस्टर लावायची बॅनर लावा ते तुम्ही पराक्रम केला बाप झाला तू बाकीचं गाव माणस आहे पण ते नवर नवरीचे फोटो जरा माणसाच्या औलादीचे लावा बाप काय पायाजोगे का ते चित्र ते बंगरी नवर देव खबर मांड ती नवरी जख मारायची तिकडे राम उभी करायची ना त्याच्या पुढे आणून उभी केली ती आवळून धरते तिला आता ती पहिल्यांदाच तिने याला पडून गेली ती आता सोली तरी जाताच आणि त्या लग्नाला आम्ही आशीर्वाद द्यायचे काय का आणि पोरींचे फोटो इतके बिंडो कालत काही काही पुरींचे घागरा घालती घागरा घागरा नवरी नवरी घागरा घागरा आणि घागऱ्याच एक टोक हातात धरती <laughs> ते फोटो पहिले बदलावा तुमचं काय मत आहे तुम्ही लावा आता हे फोटो आहे मग किती सुंदर लावलाय बबन कारभारी झालो अंजनाबाई कारभारी झालो सुंदर दिसतंय का नाही बाबाचा म्हाताऱ्याचा फोटो सुंदर दिसतो का नाही मग तुम्ही सेपरेट लावा नवरा बायकोचे फोटो पोरांच्या आईबापाची लावा ते एडे टोन घेऊ बे करायचे डांबरीत कुठं तरी आणि ते थोबाड वाशील आपलं त्याच्या कावळे बसून गेले तरी जोडपत असेल कावळेने कार्यक्रमही केलं तर जोडपत असो ते जे पेक्षा एक बावळात पणा आणलाय आता त्या मंगलाष्टकाच्या टायमाला एक बलून आणलाय बलून तो फुगा आणलाय फुग्या आणि त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ते डान्स करीत खाली आण स्टेजवर फुगे तो आता तो नवर देऊ मग शिवाळणारा हो तो दस मुसाळ्या गडी तो घातला बलून मधी आता ती आणच आणि नवरी नेली ब्युटी पार्लरला मो मेकअप ब्युटी पार्लरला गेल्यावर तीन गोष्टी करावं लागतं पूर्ण पहिले फेसिंग करावं लागतं नंतर मिक्सिंग करावं लागतं आणि नंतर मिक्स करावं लागतं अशा तीन पायऱ्या त्याच्या फेसिंग म्हणजे खड्डे भरणे डांबरवत नाही म्हणजे याला सेप देणे आणि सिर्यामिक्स म्हणजे इथल्या फटी चमकी भरायची ही बाजू थोडी इकडं वाढवायची आणि केसराचा आकडा पाडायचा आणि एक बट गालावर घ्यायची <laughs> आणि ती नवरी घातली बलून मध्ये त्यांचा झाला डान्स सुरू पुढं आता ती नवरी नवर देवाला खिटली खिटली म्हणजे स्मार्ट टच झाला आपण स्मूथ टच म्हणू बसून आणि त्याला इतका चांगला टच कधी होईल ना त्या व्हायचा त्याला पंजर शिवऱ्याचा मशीच्या रेडक्याचा तिकटच झाल्यामुळं ते, ते नवरदेव भांबवलं जे फुगा फुटला नऊ बार गाड्या गेल्या नवरदेवाच्या काय माणस <laughs> कुडून काय आणत्यात मला खुणवायचं का नाही वाजले किती तुम्ही बसायचं कवर ठरवलं विठाला या गोष्टींचा लोकांनी थोडा विचार करायलाच पाहिजे आता आपल्याकडे मेलेल्या माणसाची राख आहे ना ही सुद्धा नदीत नाही टाकली पाहिजे शेतात टाकून द्या मी तर ह्या विचारायचं म्हणून शेतात सगळ्या वस्त आहेत दुडीला नांदोडला कुशल प्रेस शेतात जाळावं काय नाव ठेवत नाही लोक नाहीतरी आपल्या बापान आयुष्यभर काळ्या आईची एक तर खांदे करी व्हायला बाबा मध्ये राहिले नाही कोणी कपडे काढीत नाही तमाश आहे महाराज एक बटन बायको तुका आहे महाराज बोलती नाही पण डोळ्यानं कानानं सगळं काम करून दाखीत त्यानं बघते एक बटन पाहिलं ना शिक तुका हो महाराज खांदेकरी धरायला राहिले नाही सुतक धरायला कोणी राहिलं नाही भाऊबंद लय नालायक झाले महाराज आणि म्हातारा आला का भाऊ म्हणजे पहिल्या दिवशी फक्त एक भाकर घेऊन येतात कोडू घास काढायचं म्हणली आणि दहा दिवस आपलंच खात्यात म्हाता नसतं झालं एक भाकर घेऊन येतात दहा दिवस जेवायला आपल्याच घरी देत सगळं उरकलं का हवारलं नाही आवरलं वाडा दोन दोन घास थोडा भात घाला तू मिरची करायला सांगशील तू आलाच का नाही हे टाळलं पाहिजे मला महिला म्हटलं तुमची सासू विसू मेली ना तिला पा बाया लुगडे घेऊन येतात बरेच पाहू बिहू ते लुगडे अख्खे म्हातारी बरोबर द्यायचं नाही एक लुगडं द्यायचे अख्खे लुगडे प्लास्टिकचे पिशवीत घालायचे गरीबाच्या बायला देऊन टाकायचे बिचारीचं वर्ष निघत दोन साड्या दर दिल्या गरीबाच्या बायला तर तिला होणारा आनंदच तुम्हाला पांढरंग भेटेल आणि म्हातारीचे गोधड्या गाधड्या नदीत टाकायच्या नाही तुम्ही तुम्ही चल थोबाल वाशीत उशीन गादीन माथारीच्या गळ्यातली मणी टाक टाकी पावती टाकी बँकेची पावती नाही नाही मग वधन वधन हो अक्षरश महाराज तीर्थक्षेत्रात आमदार साहेबांची सगळी मंडळी तीर्थक्षेत्रांच्या बाबतीत थोडं कडकच झालं पाहिजे अक्षरशः बापाच्या दाव्याला तीर्थात उतरावा पायात लुगण्याचे फडके बांगड्या आज आपली लोक बाप पवित्र म्हणून तीर्थाला जातात आज इथूनची लोक नाशिकला जातात हस्ती टाकायला पाण्यातच उतरत नाही आणि त्यानं आंघोळ केली अंगाला पुढे धर्म बुडणार आणि माणसं तीन गोष्टी जपून वापरत नाहीत एक अंगातली ताकद खिशातला पैसा आणि तीन मिळालेली सत्ता या तीन गोष्टी ज्याने जपून वापरल्या त्याला कधीच भीती नाही आणि या तीन गोष्टीचा ज्याने ऊत केला कार्यक्रम झाला आपला बाप ज्यांच्या वावरात आवत होता त्यांना आता जमीन नाही अशी नाही नाही आपल्या बाकरीवाली ज्यांच्या वावरात आवत आखली त्यांची पोर आता दुसरीची वाटण करतात हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत नोकरीला असताना जेवढी मंडळी माझा वागली रिटायर झाले कोणालाही तपासा का धर्म नाही पाळला त्याने कधी सोमवार नाही कधी एकादस नाही कधी माल नाही कधी गण नाही सासरवाडी सोडून नातेवाईक नाही आणि उतातल्या वागायचं लोकांनी काय असं गाडीच्या काचावर वर करायच्या कुत्र्याला घेऊन हिंडायचं बहिणीच्या बालात्पणाचं बिल नाही द्यायचं बहिणीला सांभाळायचं नाही मी बाळात बालात्पणाचं बिल द्यायचं एकाला शिला उभारा पाव खायचा माझा ठेवानी वाघायचं आणि पण मग गावात बोंबल थेंडायचं कान फटवली पाहिजे आणि ऐंशी टक्के लोक नोकरीला असताना रिटायर झाल्यावर मनोरुग्ण आहेत तुम्ही चेक करा मेंदू भरमिष्ट झाले त्यांचे मांजरी सगळं शिल्पी काढे कुत्री उभा कुत्री उभ हा विनोद नाहीये हा विनोद नाहीये तुमच्या काही जरी झालं ना महाराज तुम्ही कशाचे गुलाम व्हा व्हा पण इंद्रियाचे गुलाम होऊ नका आणि आज बसलेली सगळी माणसं माझ्या सगळ्यात इंद्रियाचे गुलाम आहेत बायका दखड्या आहेत पण वडा पावच खाणार हायवेला सकाळी काढलेला वडा संध्याकाळी खाणार शर्टिंग करीतो नाला एक सहा पुऱ्या खातो तीस रुपयाला आणि दीड लाख पेमेंट घेतो भंगार आणि शर्टिंग करून त्या पाणीपुऱ्या खातो त्याच्यावर जर शेतकरी सोडला ना तू टोकरी सगळं ठाणे महाराज माना नाही तर डाका माणू चांगल्या कर्माला आर चांगला लागतोच तुमचं काय आहे आणि आता जे लोक रोग आहेत ना कोरोना माणसं कमी मिली भारत तुलनेत पापाच्या तुलनेत जेवढं पाप करेल लोकांनी त्याच्यापेक्षा मृत्यूची संख्या कमी आहे मार पण त्याच्यापेक्षा जास्त रोग लोकांना कॅन्सर आहे सध्या कोरोनापेक्षा जास्त पेशंट कसे ते सध्या कॅन्सर ज्या पण होता तंबाखू खाणाऱ्याला कॅन्सर होतो बिडी वाढणारा कॅन्सर होतो नाही व्यसन नसणाऱ्याला कॅन्सर आहे का का झाला कॅन्सर खातच नाही आणि नव्याण्णव टक्के भाज्या केमिकल युक्त आहे मालवाडी नांदूर दुढी पूर्वी हुलगे पिकायचे उडीद पिकायचे मूग पिकायचे मुग लोक खायचे आठवड्यातून दोनदा मठ व्हायचे आठवड्यातून दोनदा मूग व्हायचीच माणसं निरोगी होती का न फवारलेली भाजी होती भाजी हलकी नव्हती ती भाजी विटॅमिन मुक्त होती आता कोण आहे कोणच्या घरी उलगे बसले आता उलगे खाणं कमी पण आहे मुंबील भाजून खाणं दर्जेदार पण होली नाही तर सगळ्या रोगाला औषध कळत आणण्याचे काय मत आहे मग अजून काही काही गावांमध्ये आहेत नव्वद वर्षाचे पेपर वाचित आणि त्याचा नातू अडीच वर्षाचा आहे टपुर्या या काचा त्याच्याच माहित का घडलं असं नव्याण्णव टक्के लोक घरचं खातात नाही तुमचं काय मत आहे चाळीस रुपयाला वडा पावे आणि चाळीस रुपयाला अर्धा किलो डाळीचं पीठ येतं घर घरभजे काढून खाईल दोन दिवस पण आम्ही सुशिक्षित औलादिच्या असल्यामुळं आम्ही हायवेचं खायचं काही नोकरीवाले ते इतके आहेत नवरा बायको वगैरे तीन लाख पेमेंट येते घरात गॅसच पेटवती नाही मग बायका केल्यात का आला आणि सहा चपात्या आणि ती त्याची बायकुई स्कूटी हो जाती सत्तर हजाराची स्कूटी आणि सहा चपात्या घेऊन येते त्या प्लॅस्टिकच्या कागदात आणि त्याची एक लाल बाटली आणि ती बाटली ती सास का फास काय म्हणतात आणि ते पिळलं का ते लाल गळा ते त्याचं मुठकुळ करायचं <laughs> रोल रोल आणि ते टी व्ही पुढे बसून कान फेटावलं पैसे काल कमी ती दरिद्री बरं तो एक एक पोळ एक एकाने खाला तर ठीक आहे एका पोळ रोटला दोघं झालं तो तिकून त्याचा संपत जी बाहेर निघली ना शंडात काढून टाकलं इकून कोण खात अरे माणसं आहेत का कोण आहे आपण माझी भाषा लय काथा आयुक्त आहार विहार युक्त आहार विहार आहार विहार युक्त आहार विहार मयुर्या शे सारे मैद्रे शे मात्रेचा कमून पांढरे बिशी वाढलं नाही का त्यांना बिशीच नाही तर ऍडमिट केलं का तांबड्या वाढल्या पांढऱ्या कमी झाल्या पांढऱ्या वाढल्या तांबड्या कमी झाल्या पांढऱ्या काढून टाका तांबड्या भरा तांबड्या काढून टाका पांढऱ्या भरा दोन्ही काढून टाका उचला त्याला तुम्ही टाका स्लॅप आणि आलो असतो शांतीला <laughs> मग तीन महिन्यामध्ये डॉक्टर नव्या जागेत हॉस्पिटल का टाकतो तो काय का नाही केवडतोय का वासरा आखडितोय तो फक्त येडे तपासित भी फक्त दोन वायरी काना घालतोय पस्तीस का, का माणसं घरच खात नाही म्हणून रोगेत तुम्ही घरच मॅगी खात मॅगी मॅगी खात हां मॅगी देत आया। हा बावळ्याचा बाजार मॅगी नूडल चायनीज आता गाड्या लागल्यात आपल्याकडं चायनीज हा, हा? आणि ते दहा सहा वाजता गाडी लावतात आठ वाजेपू दोन हजार कमी त्यात सगळं जाऊन आणि आपल्या आऊला शर्टिंग करून वाणी हातात घेऊ खात बर मॅगी शिजवली का लांब पांढरी गांडूळ तयार होत होती आणि गांडूळ चमच्या फापडासांडोळ गांडूळच गेलं मध्ये टाकलं तर पार गेलो खाली बाकीचा विचार तुम्ही करा काय खावा नाही कळालाच ना काही चला थोडं पुढं आणि म्हणून रोग येतात का त्याला पुरावेत ना <laughs> सुरुवात करायची आपण तू कर मानतांचा आहे का ते तिला विचार आहे पण उपदेश आहे पण जनाला नाही मुलाचा मनाला आहे आणि टाळकरी वेळकरी महाराज मंडळी ध्यानात ठेवा हा अभंग बाह्यरंग नाही अंतरंग आहे उपदेश आहे पण अंतरंग आहे आता अंतरंगाला सुरुवात करायची फक्त ऐकणाऱ्यांना सूचना टाळकरी वेळकरी बोललं तरच कीर्तन कळत नाही तर तुमचं ना आपलं सूत्र बसणार नाही बोलायचं नाही लांबा सज्ज पाहिल्या पंक्तीला जेवायचं चांगला चप्पल जोड घालायचा पाहुण्याची तंबाखूची पुढे तशीच किसत घालून न्यायची घर गाठवायच कीर्तनाला बसल्यावर बोलायचं का एकाग्रता होती ऐका आता थोडं किचकट आहे पण घुसून देतो कारण मंग अंतरंग आहे आणि उपदेश म्हणाला आहे चला पटापटा बोला टाळकरी बिलकरी पहिलं जग शून्य होत मान्य पहिले कोठेच नव्हते चंद्र सूर्य तारा बोलत बरं पहिलं जग शून्य होतं म्हणजे जगात काही नाही झालं बरं का फायनल जगात जेव्हा काही नव्हतं किंवा एक ब्रह्म होत म्हणजे जग शून्य होत काही नाही मग देवाला एकट्याला कारण तो कसा का होता निर्गुण निराकार त्याला एकट्याला काही मग त्याने काय केलं एक एकलेची म्हणून निर्माण चौदा ही बोवने त्यानं चौदा भुवन तयार केली एकट्यानं कर्मत नव्हतं म्हणून आणि त्याने पहिलं अक्षर ब्रह्म केलं आणि ब्रह्माचं पहिलं अक्षर आहे ओम आता जगात मूळ तयार काय झालंय ओम किती एक ते काय ओम ओम मध्ये अक्षर किती आहेत तीन आकार उकार मकार आ, उ, म आकार उकार मकार उत्पत्ती स्थिती लय ब्रह्म विष्णू महेश रजगुण तमगुण सदु पण याचं मूळ मूळ ओम मग आता सृष्टीचं बीज ओम वेदाचं बीज ओम जगाची उत्पत्ती ओम मंत्राची सुरुवात ओम आता ओम मध्ये अक्षर तीन कुडून तयार झाले इथं बनून दाखवतो एका मिनिटात याच्यात लगेच पाहून घ्या तुमच्या जवळ आहे सगळं बिंबीच्या दोन्ही बाजूला टणक भाग तुमच्या माझ्या मध्यभागी खड्डा या खड्ड्यात बोट ठेवा सरळ वर वरा तीन खड्डे लागतील एक दोन तीन तीन तीन, तीन लॉक आहेत एक ओपन आहे सावंतरावर का यांची नाव